भारताची पहिली TV star म्हणजेच अभिनेत्री priya tendulkar. Rajani या दूरदर्शन मालिकेतील त्यांच्या दमदार अभिनयानं त्यांना भारताची पहिली TV star बनवलं. सामाजिक अन्यायाविरुद्ध लढणाऱ्या साध्या गृहिणीच्या भूमिकेनं त्यांनी घराघरात आपलं स्थान निर्माण केलं. प्रिया केवळ प्रसिद्ध नाटककार विजय तेंडुलकर यांच्या कन्या म्हणूनच नव्हे, तर स्वतःच्या निर्भय, सडेतोड आणि लढाऊ व्यक्तिमत्वानं चंदेरी दुनियेत ठसा उमटवणारी व्यक्ती म्हणून ओळखल्या जातात. त्यांनी अभिनयासोबतच लेखनातही आपली प्रतिभा सिद्ध केली. अनेक कथा, सदरं आणि पुस्तकं लिहिली. त्यांचं आयुष्य म्हणजे कला, साहित्य आणि सामाजिक जाणीवेचा संगम होता. त्यांच्या आयुष्याचा प्रवास नेमका कसा होता हे आज आपण जाणून घेणार आहोत. priya tendulkar यांचा जन्म 19 ऑक्टोबर 1954 रोजी मुंबई, महाराष्ट्र इथं एका मराठी गौड सारस्वत ब्राह्मण कुटुंबात झाला. त्यांचे वडील प्रख्यात नाटककार आणि पद्मभूषण पुरस्कार विजेते विजय तेंडुलकर, तर आई निर्मला तेंडुलकर यांनी कुटुंब सांभाळलं. प्रियाला दोन बहिणी, सुषमा तेंडुलकर आणि तनुजा मोहिते, तसेच भाऊ राजा तेंडुलकर जे छायाचित्रकार होते, अशी भावंड. त्यांच्या घरात साहित्य, कला आणि सामाजिक जाणीवेचं वातावरण होतं, ज्यानं प्रिया यांच्या बालपणावर खोल प्रभाव टाकला. लहानपणापासूनच त्यांना चित्रकला, लेखन आणि अभिनयाची आवड होती. प्रिया यांनी मुंबईत शालेय शिक्षण पूर्ण केलं आणि राज्यशास्त्रात पदवी प्राप्त केली. त्यांनी जे जे स्कूल ऑफ आर्ट्समधून चित्रकलेत डिप्लोमा मिळवला, परंतु तिसऱ्या वर्षी हा कोर्स सोडला, कारण त्यांना नवीन अनुभव घ्यायचे होते. त्यांना स्वतःच्या दिसण्याबद्दल न्यूनगंड होता. त्या स्वतःला साधारण, वाळकुळी आणि मराठी झाक असलेलं समजायच्या. हिंदी किंवा इंग्रजीत सफाईदार बोलता येत नाही याचीही खंत त्यांना होती. तरीही त्यांच्या प्रचंड ऊर्जेनं आणि वेगळं काहीतरी करण्याच्या स्वभावानं त्यांना नेहमी पुढे नेलं. तरुणपणी आर्थिक स्वावलंबनासाठी त्यांनी अनेक नोकऱ्या केल्या. त्या पंचतारांकित हॉटेलमध्ये receptionist, air hostess, news reader आणि पार्ट टाइम मॉडेल म्हणून काम करत होत्या. या अनुभवांनी त्यांना समाजातील विविध स्तरांशी जोडलं आणि सामाजिक प्रश्नांबद्दलची त्यांची जाण वाढली. हॉटेलमध्ये काम करताना त्यांनी रात्री उशिरा घरी जाणाऱ्या मुलींसाठी सिक्युरिटी गार्डची व्यवस्था लागू करवली, ज्यामुळं त्या तिथे एका रात्रीत प्रसिद्ध झाल्या. प्रिया यांच्या अभिनय कारकिर्दीची सुरुवात वयाच्या 15व्या वर्षी शिलाई मशीनच्या जाहिरातीतून झाली. त्यानंतर साडीच्या जाहिरातीतून त्यांना संधी मिळाली आणि हळूहळू त्या जाहिरात क्षेत्रात स्थिरावल्या. Femina, beautiful yours weekly, Dharmayug यासारख्या मासिकांच्या मुखपृष्ठांवर त्यांचे फोटो छापले गेले, ज्यामुळे त्या मुखपृष्ठावरील चेहरा म्हणून प्रसिद्ध झाल्या. मात्र जाहिरात क्षेत्रात त्यांना त्यांच्या चेहऱ्याच्या आणि नाकाच्या आकारावरून टीका सहन कराव्या लागल्या. एकानंतर त्यांना नाकाची प्लास्टिक सर्जरी करण्याचा सल्ला दिला होता.
पण त्यांच्या आत्मविश्वासानं आणि प्रतिभेनं त्यांना पुढे नेलं. प्रिया यांनी 1969मध्ये सत्यदेव दुबे दिग्दर्शित हयवदन नाटकात बाहुलीची भूमिका साकारली, जिथं त्यांनी कल्पना लाजमी यांच्यासोबत काम केलं. याच नाटकानं त्यांच्या रंगमंच कारकिर्दीला खरी सुरुवात झाली. त्यांनी त्यांच्या वडिलांच्या गिधाडे, शांतता कोर्ट चालू आहे, सखाराम बाइंडर, कमला, कन्यादान, ती फुलराणी, बेबी आणि एक हट्टी मुलगी यांसारख्या नाटकांमध्ये काम केलं. याशिवाय पिग्मॅलियन आणि अंजी यांसारख्या नाटकांमधूनही त्यांनी आपली विशेष छाप पाडली. त्यांच्या रंगमंची अभिनयानं त्यांना अनेक राज्य पुरस्कार मिळवून दिले. प्रिया यांची चित्रपट कारकीर्द 1974मध्ये श्याम बेनेगल यांच्या अंकुर या समांतर चित्रपटातून सुरू झाली, जिथं त्यांनी अनंत नाग यांच्या पत्नीची भूमिका साकारली होती. या चित्रपटानं जातीवाद, वर्गभेद आणि सामाजिक अन्यायावर प्रकाश टाकला आणि प्रिया यांना राष्ट्रीय ओळख मिळवून दिली. त्यांनी हिंदी चित्रपटांपेक्षा मराठी चित्रपटांवर अधिक लक्ष केंद्रित केलं. गोंधळात गोंधळ, मुंबईचा फौजदार, माझं सौभाग्य, धाकटी ठो, थोरली जाऊ, माहेरची माणसं, देवता, कालचक्र यांसारख्या मराठी चित्रपटांमध्ये त्यांनी अशोक सराफ, रवींद्र महाजनी आणि महेश कोठारे यांच्यासोबत काम केलं. कन्नड चित्रपट मिंचिना ओटामधील त्यांची भूमिका आणि गुजराती चित्रपट पूजाना फूलमधील नायिकेची भूमिका लोकप्रिय झाल्या. हिंदी चित्रपटांमध्ये नासूर, बेसहारा, नामो निशान, मोहरा, त्रिमूर्ती, गुप्त, the hidden trend आणि और प्यार हो गया यात त्यांनी काम केले. पण त्यांची खरी ओळख दूरदर्शनवरील कामामुळे निर्माण झाली. प्रिया यांना खरी प्रसिद्धी 1985मध्ये बासू चटर्जी दिग्दर्शित रजनी या दूरदर्शन मालिकेनं मिळाली. यात त्यांनी रजनी नावाच्या साध्या गृहिणीची भूमिका साकारली, जी भ्रष्टाचार, सामाजिक अन्याय आणि ग्राहकांच्या समस्यांविरुद्ध निर्भयपणे लढते. या मालिकेनं अक्षरशः धुमाकूळ घातला. प्रत्येक आठवड्याला एक सामाजिक समस्या घेऊन ती सोडवणारी रजनी अनेक स्त्रियांना प्रेरणा देणारी ठरली. प्रियाचा अभिनय इतका प्रभावी होता की लोक त्यांना खऱ्या आयुष्यातही रजनी म्हणूनच ओळखू लागल्या. बीबीसीनं त्यांची मुलाखत घेतली तर अमेरिका, जपान, स्वित्झर्लंड, न्यूझीलंड आणि फ्रान्समधून पत्रकारांनी मुलाखतींसाठी गर्दी केली. त्या भारताच्या पहिल्या टीव्ही स्टार आणि first lady of Indian television बनल्या. रजनीच्या यशानंतर त्यांनी एकता कपूर यांच्या हम पांच मालिकेत फोटो फ्रेममधून बोलणाऱ्या मृत पत्नीची हलकी फुलकी भूमिका साकारली, जी प्रेक्षकांना खूप आवडली. गुलजार दिग्दर्शित स्वयंसिद्धा मालिकेत त्यांनी नारीवादी दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण भूमिका साकारली. याशिवाय युग, इतिहास, प्रोफेसर प्यारेलाल आणि मराठी मालिका दामिनीमध्येही त्यांनी काम केलं. त्यांनी priya tendulkar टॉक शो आणि जिम्मेदार कौन हे टॉक शो होस्ट केले, ज्यामध्ये धर्मनिरपेक्षता, अल्पसंख्याकांचे प्रश्न आणि सामाजिक भेदभाव यावर त्यांनी सडेतोड मतं मांडली. त्यांनी करण राजदान यांच्यासोबत किस्से मिया बीवी के हा वैवाहिक सल्लागार शो देखील होस्ट केला. रजनी मालिकेदरम्यान प्रिया आणि अभिनेते करण राजदान एकमेकांच्या प्रेमात पडले. 1988मध्ये त्यांनी लग्न केलं, परंतु त्यांचे वैवाहिक जीवन फारसे यशस्वी ठरलं नाही आणि 1995मध्ये त्यांचा घटस्फोट झाला. प्रिया केवळ अभिनेत्री नव्हत्या, तर सामाजिक कार्यकर्त्या आणि लेखिका होत्या. त्या अन्यायाविरुद्ध निर्भयपणे बोलत.
priya tendulkar talk show आणि जिम्मेदार कॉनमधून त्यांनी सामाजिक प्रश्नांवर चर्चा घडवली. त्यांनी मुंबईतील ट्रेनमध्ये एका आदिवासी मुलीवर झालेल्या बलात्काराच्या घटनेवर लेख लिहिला आणि स्वतःच्या आयुष्यातील अशाच एका प्रसंगाचा उल्लेख केला. लेखनात त्यांनी पंचतारांकित या चरित्रात्मक पुस्तकात हॉटेल आणि एअर हॉस्टेसच्या अनुभवांना सहज शब्दात टिपले. ज्याचा त्याचा प्रश्न, जन्मलेला प्रत्येकाला, जावे त्या वंशा आणि असंही यासारख्या कथासंग्रहांमधून त्यांचा स्वतंत्र आणि स्त्री केंद्रित दृष्टिकोन दिसतो. टाइम्स ऑफ इंडियाच्या पुरवणीत जुलै 2000 ते मार्च 2001 या काळात त्यांनी फर्स्ट पर्सन हे सदर लिहिलं. समाजसेवा त्यांच्या रक्तातच होती. त्यांनी फोरास रोड येथे समाजसेवा केली आणि अनेक सामाजिक उपक्रमांमध्ये भाग घेतला. प्रिया यांना शेवटच्या काही वर्षात स्तनाच्या कर्करोगानं ग्रासलं होतं. त्या यातून बऱ्या झाल्या होत्या, पण 21 सप्टेंबर 2002 रोजी प्रभादेवी येथील निवासस्थानी रात्री झोपेत हृदयविकाराच्या झटक्यानं त्यांचं निधन झालं. त्या केवळ 47 वर्षांच्या होत्या. त्यांच्या निधनानं भारतीय चित्रपट आणि दूरदर्शन क्षेत्रात पोकळी निर्माण झाली. तत्कालीन पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांनी त्यांच्या निधनाबद्दल शोक व्यक्त केला होता. त्यांच्या आयुष्यात अनेक दुःखद घटना घडल्या. त्यांच्या बहिणी सुषमा, भाऊ राजा, आई निर्मला आणि वडील विजय यांचं अनुक्रमे 2012, 2002, 2001, 2008 मध्ये निधन झालं. त्यांना स्वयंपाक, चित्रकला आणि स्केचिंगची आवड होती. त्यांचं आयुष्य खूप खाजगी होतं आणि आपल्या अडचणी त्या लपवून ठेवत. त्यांची मैत्रीण अरुणा राजे यांनी सांगितले की प्रिया नेहमी आपल्या अडचणींवर हसत सामना करायची. priya tendulkar यांचा वारसा त्यांच्या अभिनय, सामाजिक कार्य आणि लेखनातून आजही जिवंत आहे. रजनी मालिकेनं भारतीय दूरदर्शनच्या इतिहासात अमर स्थान मिळवलं. त्यांनी सामाजिक प्रश्नांवर निर्भयपणे बोलण्याचं धैर्य दाखवलं आणि अनेकांना प्रेरणा दिली. त्यांच्या साहित्यानं मराठी साहित्यात महत्त्वपूर्ण योगदान दिलं. priya tendulkar म्हणजे साध्या मराठी मुलीपासून भारताच्या पहिल्या टीव्ही स्टार बनण्यापर्यंतचा हा प्रवास खरोखर प्रेरणादायी आहे. तुम्हाला ही बायोग्राफी कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून निश्चित कळवा.